प्रथम तुम्हाला सांगतो हा संग्राम धन्वे कोण आहे ते. तर हा संग्राम धन्वे आहे, हा बीडचा पत्रकार आहे बरं का. तर हा नेमकं जरांगे पाटलांची पैसे घेऊन बदनामी कसं करत आहे हे तुम्ही स्वतः तुम्ही डोळ्यांसुद्धा पाहू शकता. तर कसं पाहू शकता तुम्हाला सांगतो. जर ह्याचं चॅनल तुम्ही, ह्याचं चॅनलचं नाव आहे मराठी महाराष्ट्र न्यूज बरं का. तर त्यानंतर ह्याच्या चॅनलमध्ये जर तुम्ही गेलात तुम्हाला जरांगे पाटलांची एकही मुलाखत दिसणार नाही हा. त्यानंतर हा जरांगे पाटलांच्या एकही प्रश्न विचारित नाही जरांगे पाटलांना. तर का विचारित नाही? तर हे एक तर प्रकरण ह्याचं जरांगे पाटलांना माहीत असावं. त्यानंतर हे ह्याचं प्रकरण प्र बऱ्याच मराठ्यांना माहीत आहे की हे पैसे घेऊन बदनामी करतो म्हणून. कारण हा जिथं जिथं मराठ्यांची सभा असते तिथं हा समोर कधीच जात नाही. गेला तर कसा जातो? अगोदर तयारीच्या अगोदर जातो बरं का, तयारीच्या अगोदर जातो, नाहीतर सभा संपल्यानंतर जात असतो. हा जात नाही समोर. त्यानंतर हा बीडचा पत्रकार आहे. बीड जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलां पाटलांनी असं एकही गाव नाही तिथं जरांगे पाटलांची भेट नाही. त्यानंतर हा जरांगे पाटलांच्या समोर का जात नाही? जरांगे पाटील एखादा पैसे घेऊन जर पत्रकार असला तर जरांगे पाटील कसं ओळखतात? तो बोलला, प्रश्न विचारला की जरांगे पाटील म्हणतात माझा तुझ्यावरती विश्वास नाही. कारण हे जरांगे पाटलांच्या लगेच लक्षात येतं. तर हा जरांगे पाटलांच्या एक तर सहकार्याला माहीत असावा हा पैसे घेऊन करतोय, त्याच्यामुळं हा जरांगे पाटलांच्या जिथं जिथं सभा आहे तिथं समोर जात नाही. त्यानंतर जरांगे पाटलांना कोणताच प्रश्न कधीच विचारित नाही. त्यानंतर फक्त हा काय करतो, पाठीमागं जरांगे पाटलांची बदनामी करतो. काय करतो, एक दुसरा माणूस त्यांच्यामध्ये एक रेकॉर्डिंग करते ते दोघं जण, भागवत तावरे हाय आणि अजून दोन चार जण त्यांच्यामध्ये सामील येतं. ते काय करते तर फक्त कॉल रेकॉर्डिंग करतात, फोन लावते तर अरे जरांगे पाटील हे चुकीच्या मार्गाने घेऊन जात आहेत, जरांगे पाटील मॅनेज झालेत, असा व्हिडिओ बनवून मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतो, सं संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न करतो. पण हे काही लोकांना आपल्या मराठा समाजाला गोड लागत, कारण ह्यांना ह्यांचं डोकं भान ठिकाणावर नसतं आपल्या काही मराठा समाजातील लोकांचं, ते त्याच्या व्हिडिओकडे लक्ष देत असतात. म्हणतात खरे पत्रकार हा संग्राम धन्वे तुझं खरं आहे, मग त्याच्यामुळे त्याला जास्त मज्जा वाटते. त्यानंतर तो काय करतो, लगेच समोर कधी जात नाही. त्यानंतर तो चॅनलवरती लाईव्ह सभा कधीच दाखवत नाही जरांगे पाटलांची. आणि त्यानंतर जी बीडला ओबीसी सभा झाली छगन भुजबळांची, त्यांनी ती लाईव्ह दाखवली. जरांगे पाटलांची एक लाईव्ह त्यांनी कशी दाखवली तुम्हाला सांगतो. त्याने एक तर पुढं लॅपटॉप ठेवला असेल एखादा काहीतरी क नाही तर पी सीमधून असं काहीतरी कशामध्ये त्यांनी लाईव्ह दाखवली. कारण जर आपण त्याची जी लाईव्ह सभा दाखवली त्याच्यावरती जर आपण कोपऱ्यामध्ये पाहिलं तर तुम्हाला दाखवल किती जण लाईव्ह कितीचं. हे यूट्यूब चॅनल ज्याचं लाईव्ह आहे त्याच्यावरती दाखवत नसतं, हे ते लोकांना दिसत असते, ह्याच्यावरती दाखवत नसतं. तर ह्याच्यावरून लक्षात येतं की हा पैसे घेऊन घेतोय. त्यानंतर हा त्याचे इंस्टाग्राम हँडल असेल, फेसबुक पेजवरती असा फोटो टाकत असतो, पोस्ट टाकत असतो. तर हे पहा, काय करा, आज एक फोटो टाकत आज फोटो टाकणार आहे ते तुम्ही सर्वांनी पहा, कारण ह्याला गुलाल लागून द्यायचा नाही आज, ह्या वर्षी ह्याला गुलाल लागून द्यायचा नाही, ह्याला मी आमदार होऊन देणार नाही, कारण एक फोटो टाकतोय असे दरवेळेस पोस्ट टाकत असतो इंस्टाग्रामवर. तर ह्याच्या मागं जर आपण कारस्थान लक्षात घेतलं तर ह्याच्या मागे कोणतरी राजकीय लोकांचा हात आहे, कारण ह्याला राजकीय लोक पैसे पुरवतात. पुन्हा तो भागवत तावरे एक ह्याच्यामध्ये सामील आहे. भागवत तावरे आहे का, त्याचा काही राजकीय लोक त्याचा सत्कार ठेवतात, काही करतात. कारण हा काय करतो, फक्त म्हणतो माझं राजकीय विश्लेषण, माझं भरपूर नॉलेज आहे, मला ज्ञान असं अवगत आहे, मला माझ्याकडे तर भरपूर ज्ञान आहे, राजकीय ज्ञान. पण हा कधीच ए बी पी न्यूज असेल, टी व्ही नाईन न्यूज असेल, अशा मोठमोठाले चॅनल आहे ह्यांच्यासमोर कधीच जात नाही. त्यानंतर जो किशोर चव्हाण नावाचा माणूस आहे, हा प्रथम मराठी महाराष्ट्र चॅनल हा संग्राम धनवेकडे गेला. तो किशोर चव्हाण हा सांगतोय की मी जरांगे पाटलांचा सहकारी आहे, जरांगे पाटलांची चुकीची मागणी हा त्यां त्याच्याकडेच का गेला, कारण हा ए बी पी माझा न्यूजवरती गेला नाही, टी व्ही नाईन न्यूजवरती गेला नाही, बाकीचे जेवढ्या मोठमोठ्या न्यूज चॅनल आहेत त्याच्यावरती गेला नाही. तर हे सविस्तर प्रश्न जर आपण प्रकरण पाहिलं तर तुम आपल्या लक्षात येईल की हा पैसे घेऊन जरांगे पाटलांची बदनामी करतोय. हा सतत एवढंच बोलत असतो. अगोदर काय बोलतो, जरांगे पाटील हे राजकारणाकडे वळले तर हे असं सोशल मीडियावरती बोललं जाते. हा स्वतः का बोलत नाही, कारण हे मराठ्यांना सगळं माहिती आहे की हा जरांगे पाटलांची पैसे घेऊन बदनामी करतोय, हे बऱ्याच लोकांच्या मा लक्षात आलेलं. त्यामुळे हा मराठा जिथे जिथे सभा आहे तिथे हा समोर कधीच जात नाही. त्याच्यामुळे जर आपण सविस्तर त्या चॅनल चेक केलं त्याच्यावरती स सदर बोलत असतो, मराठा आरक्षण हे मिळत नसतं, क्युरिटी पिटिशन हे लॉलीपॉप दाखवलंय असं सांगून पुन्हा त्यानंतर जे आता वीस तारीख आंदोलन जाणार आहे ते कसं रोखण्यासाठी एक त्याचे प्रयत्न चालू असते. तर मराठा आरक्षण हे मुंबईमध्ये जाऊन मिळणार नाही, कारण शासनाने तगडा प्लॅन केला आहे मुंबईमध्ये. तर असे सर्व प्रकरण पाहिलं ह्याचं तर ह्याच्यावरून लक्षात येतं की हा जरांगे पाटलांची बदनामी पैसे घेऊन करतोय. जरांगे पाटलांच्या समोर ह्या कधीच जात नाही, कधीच. तुम्ही जर सगळे व्हिडिओ चेक केले, कारण जरांगे पाटील लगेच ओळखतात हा पैसे घेऊन पत्रकार आहे म्हणून. त्यानंतर ह्याचा पूर्ण सर्व जर तुम्हाला पुराव्यानिशी पाहिजे, तुम्हाला वाटलं चॅनल कुठं पावा काय, तर ह्याचा आपण एक बावीस मिनिटाचा व्हिडिओ मी तुम्हाला ह्याच्या आपल्या चॅनलवरती आहे तो तुम्ही चेक करा, नाहीतर ह्याच्या I button खाली जर आम्हाला देता आला तर देता येईल, कारण हा सर्व प्रकरण ह्यांनी पैसे घेऊन केलेलं हे सर्व लक्षात येतं. कारण हा बीड जिल्ह्यामध्ये जरांगे पाटील आज जर ह्याला असं जर तुला वाटलं जरांगे पाटील बीडचे जे दौरा चालू आहे त्याच्यामध्ये जरांगे पाटलांना टाईम नसतोय, तर पाहिलं तर बीड ते आंतरवली सराटी अंतर हे फक्त पन्नास किलोमीटरचं अंतर आहे, थोडंफार कमी जास्त होऊ शकतो. तर हा जरांगे पाटलांची समोर कधीच जात नाही, कारण हे जरांगे पाटलांना एक तर माहीत असावं, हा नाहीतर त्यांच्या सहकाऱ्यांना, त्याच्या बाकीच्यांना मराठ्यांना सगळ्याला माहिती आहे पैसे घेऊन करतो म्हणून. फक्त ज्यांना माहीत नाही तर तुम्ही डायरेक्ट स्वतःहून त्या चॅनल चेक करू शकता, त्याच्यावरती सत सतत तसेच व्हिडिओ बनवत असतो आणि जरांगे पाटलांच्या समोर हा कधीच येत नाही. ह्याच्यावरून जर आपण लक्षात घ्या, हा पैसे घेऊन बदनामी करतोय, कारण ह्याला कोणतरी पाठीमागून पैसे देतोय तेव्हा हा जरांगे पाटलांची बदनामी करतोय. असे चॅनलपासून तुम्ही सावध राहा. आपल्याला जे मराठा आरक्षण मिळू नये ह्याच्यासाठी लई जणांचा कट रचलेला आहे, जरांगे पाटलांच्या विरोधात पण कट रचलेला आहे, हा सर्वांनी लक्षात घ्या आणि असे व्हिडिओकडे बिलकुल लक्ष देऊ नका. फक्त जरांगे पाटील जे काही सूचना देतील त्याच्यावरती लक्ष द्या. त्यानंतर हा भागवत तावरे काय म्हणतो, जरांगे पाटलांनी गुपित बैठक घेतली, काय घेतली, खरं सांगा, सत्य सांगा, राजकीय लोकांना लोकांकडे वळले तर असं हा भागवत तावरे सांगत असतो. पण ते फक्त मीडियावरती बोलत असतो, ते मराठी महाराष्ट्र ह्या चॅनलवरती बोलतो. ए बी माझ्यावरती कधी जात नाही, जरांगे पाटलांच्या समोर कधी जात नाही, कारण हे जरांगे पाटलांना माहीत असावं त्याच्यामुळे हे समोर जात नाही. कारण हा पुन्हा जर जरांगे पाटलांना माहीत नसलं, जरांगे पाटील कोणता पत्रकार पैसे घेऊन चालतोय हा जरांगे पाटलांच्या लगेच लक्षात येतं, त्याच्यामुळे हे समोर कधीच जात नाही हे दोघं जण. तुम्ही त्याचा चॅनल चेक करू शकता, मराठी महाराष्ट्र हा त्याचा चॅनल आहे. हे फक्त पैसे घेऊन चालतायत हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो. वाटलंच तर तुम्ही पूर्ण त्या चॅनलचा एक निरीक्षण करा आणि त्यानंतर तुम्ही जर माझा एक व्हिडिओ बनवला आहे तो तुम्ही सविस्तर पहा पुराव्यासह, हे पैसे घेऊन चालतायत म्हणून. आणि अशा मराठा समाजाला हात जोडून विनंती, अशा चॅनलकडे लक्ष देऊ नका, जेणेकरून आपल्या मराठा समाजामध्ये फूट पडेल, अशाकडे लक्ष देऊ नका, ही सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.